नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, भुकेलेला माणूस असतो ना, खूप भुकेने व्याकुळ झालेला, त्याला एक कुठचा तरी भाकरीचा, चपातीचा, पावाचा सुका दगडासारखा सुकलेला कडक तुकडा मिळाला तरी तो इतका सुखावतो, तो तुकडा दाताने चावून चावून तुटत नसतो, पण तरीही तो चावून गिळण्याचा, खाण्याचा प्रयत्न करतो, इतका तो भुकेले व्याकुळ झालेला असतो. नेमकी तीच परिस्थिती अनेकदा आपल्या मराठी पत्रकार किंवा ज्या वृत्तवाहिन्या, माध्यमं त्यातले लोक आहेत त्यांची होते. तसं नसतं तर जाता जाता कुठले तरी कॅमेरेसमोर आले आणि मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी एक अर्धवट वाक्य बोललं तर त्याची इतकी मोठी बातमी झाली नसती की जी सगळ्या चॅनेलवर अगत्याने दाखवली गेली, त्याचे अर्थ सांगण्याचा प्रयत्न झाला. आदित्य ठाकरे यांच्याविषयी जी एस आय टी वगैरे चौकशी दिशा सालियन प्रकरणात वगैरे नेमली जाणार आहे तो विषय होता. आणि शर्मिला ठाकरे म्हणाल्या की मला वाटत नाही आदित्य ठाक असं काही करील, आम्ही सुद्धा या अनुभवातून, वाईट अनुभवातून गेलेलो आहोत. प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे असं काही करणार नाहीत एवढं वाक्य उचललं गेलं आणि आदित्य ठाकरेच्या मदतीला काकी काकू धावल्या, याचा खूप बागुलबुवा करण्यात आला, ब्रेकिंग न्यूज करण्यात आल्या. पण त्याच्या पुढचं जे वाक्य, अर्ध वाक्य होतं की आम्ही सुद्धा या वाईट भयंकर अनुभवातून गेलो आहोत. आणि ज्यावेळेला शर्मिलाताई किंवा शर्मिला वहिनी आम्ही सुद्धा त्या अनुभवातून गेलो असं म्हणतात, तेव्हा तो अनुभव त्यांचा व्यक्तिगत नाही, त्यांचा तो कौटुंबिक अनुभव आहे. आणि त्याकडे कोणी फारसं लक्ष द्यायला तयार नाही, ओझरता उल्लेख देऊन सोडून देतात, किणी प्रकरण वगैरे असं बोलायचं संपूर्ण टाकायचं. पण याकडे सुद्धा आपण जर गंभीरपणे बघायचा प्रयत्न केला तर शर्मिला वहिनी या खरोखरच आदित्य ठाकरे याच्या बचावासाठी मैदानात उतरल्यात का? तसं असेल तर त्या हिरिरीने त्यावर तपशिलात बोलल्या असत्या. राजकारण समजून घ्यायचं तर राजकारणात बोललेलं ऐकून चालत नाही, तर बोलण्यापलीकडे राहून गेलेलं काय आहे ते शोधावं लागतं, तर राजकीय बातमी बनत असते. इथे जाता जाता शर्मिला ठाकरे आदित्य असं काही करेल असं वाटत नाही <clears throat> असं म्हणून त्यांनी तो विषय गुंडाळला, पण त्यापेक्षाही अधिक जळजळीत असं पुढचं वाक्य आहे की आम्ही पण या भयंकर वाईट अनुभवातून गेलोय आणि तो वाईट अनुभव काल परवाचा नाही आहे, काल परवाचा नाही आहे, तो तब्बल सत्तावीस वर्ष जुना अनुभव आहे, एकोणीसशे शहाण्णव सालचा अनुभव आहे. किणी प्रकरण असा ओझरता उल्लेख करून चालणार नाही. राज ठाकरे हा त्या काळातला अगदी उगवता नेता होता शिवसेनेतला. शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं होतं आणि त्यावेळेला राज ठाकरे यांच्याकडे भावी शिवसेना प्रमुख म्हणून बघितलं जात होतं, कारण त्यावेळेला राज ठाकरे हे सभा गाजवत होते आणि उद्धव ठाकरे हे शिवसेनेच्या क्षितिजावर सुद्धा नव्हते, हा त्यांच्या बरोबरीने दिसायचे. पण हातात भगवा झेंडा असण्यापेक्षा उद्धव ठाकरेंच्या हातात त्या कालखंडामध्ये कॅमेरा असायचा. आणि अशा वेळेला राज ठाकरे यांना रमेश किणी नामक एका व्यक्तीच्या संशयास्पद मृत्यूमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न झाला आणि तो गुंतवण्यासाठी जे हिरिरीने लढत होते हिरिरीने लढत होते ते सगळे आज पत्रकार माध्यम आज तितक्याच हिरिरीने आदित्य ठाकरे यांना वाचवायला पुढे धावत आहेत. आणि म्हणून तो जो अनुभव, भयंकर वाईट अनुभवातून आम्ही सुद्धा गेलेले आहोत, म्हणजे माझे पती आणि मलाही जावं लागलंय असंच शर्मिला ठाकरे सुचवत आहेत. त्यामुळे ते पुढचं वाक्य टाळून अलीकडचा तुकडा दाखवून ब्रेकिंग न्यूज होत नाही. उलट तर मी जेव्हा हे समजून घेण्याचा जवळजवळ काही तास प्रयत्न केला तेव्हा माझ्या लक्षात आलं, शर्मिला वहिनी ह्या आपल्या पुतण्याला वाचवण्यासाठी पुढे आले आहेत, यापेक्षाही त्या अतिशय धूर्तपणे मुत्सद्दीपणे ते वाक्य बोललेले आहेत की आदित्य काही करेल असं वाटत नाही, आम्ही पण असल्या भयंकर वाईट अनुभवातून गेलेलो आहोत, तितका वाईट अनुभव आदित्यच्या वाट्याला आलेला नाही असं त्यातून सूचित होत आहे. लक्षात आलं का? आम्ही सुद्धा यापेक्षा भयंकर वाईट अनुभवातून गेलोय. हे ज्या प्रकारे त्या कालखंडामध्ये एकोणीसशे शहाण्णव पासून जवळजवळ अठ्ठ्याण्णव पर्यंत दोन वर्ष राज ठाकरे यांना राजकीय क्षितिजावरून मावळून टाकायचं, अस्त करायचा त्यांचा, यासाठी सगळी माध्यमं राबत होती. अग्रलेखच्या अग्रलेख लिहिले गेलेत, बातम्याच्या बातम्या रंगवल्या गेलेत, कुठलाही पुरावा न देता.
कोर्टामध्ये वारंवार राज ठाकरे आज जे काय तो रशीद खान पठाण आणि निलेश ओझा या दोघांनी जी याचिका केली आहे तशा याचिका रोजच्या रोज निखिल वागळे यांच्या मावशी मानाव्यात अशा पुष्पा भावे कोर्टात घेऊन जात होत्या. शीला किणी ही त्यातली जी विधवा महिला होती, रमेश किणीची पत्नी, तिला घेऊन छगन भुजबळ विरोधी नेता आणि सगळे पत्रकार अखंड नाचत होते. आज कोणाच्याही लक्षात नाही. मध्यंतरी एकदा कधीतरी शीला किणींचा मृत्यू झाला तर माझी त्यांची अलीकडच्या काळात भेट नव्हती असं पुष्पा भावे म्हणाल्या होत्या. आज त्याही हयात नाही आहेत. पण सांगायचा मुद्दा असा, जेव्हा शर्मिला वहिनी म्हणतात की आम्ही या भयंकर वाईट अनुभवातून गेलोय, तेव्हा दोन वर्ष दोन वर्ष पेक्षा अधिक काळ राज ठाकरे यांना रमेश खिणीच्या खुनात मुख्य आरोपी म्हणून गुंतवण्याचा आणि अटक करून ताब्यात घेऊन चौकशी करण्याची मागणी वारंवार कोर्टात केली जात होती. आणि मला तर आठवतं अस्पष्टपणे की शेवटी एकदा मॅजिस्ट्रेट कोर्टातल्या न्यायाधीशांनी सांगितलं, पुष्पा भावेंना परत आलात तर न्यायालयीन कामकाजास व्यत्यय आणता म्हणून तुमच्यावर कारवाई करायला लागेल. यांच्या मागणीसाठी हायकोर्टाने सीबीआयकडे प्रकरण सोपवलं होतं आणि सीबीआय कोर्टाने सांगितलं की चौकशी होऊन गेलेली आहे, लक्षात ठेवा, रमेश किणी प्रकरणाची चौकशी होऊन गेलेली आहे, ती व्यवस्थित आहे, त्यांच्याविरुद्ध कुठलाही पुरावा नाही, तरीही जनभावना किंवा लोकभावना अत्यंत स्पष्ट व्हावी म्हणूनच सीबीआयकडे हे प्रकरण आम्ही सोपवतोय. आणि सीबीआयकडून क्लीन चिट मिळाली होती, तरी पुष्पा भावे आणि हे सगळे निखिल वागळे आणि सोकॉल्ड पुरोगामी पत्रकार परत परत राज ठाकरेंना संपवण्याचे उद्योग करणारे माध्यमातून बातम्या चालवत होते. आज तेच लोक आदित्य ठाकरेवर पांघरूण घालायला धडपडतात. हा जो फरक आहे तो जोडूनच शर्मिला वहिनींच्या त्या पुढल्या अर्ध्या वाक्याचा विचार करायला लागतो. आम्ही या भयंकर वाईट अनुभवातून गेलेलो आहोत. आज मुख्य माध्यमामध्ये, वर्तमानपत्रामध्ये, चॅनेलवर गेल्या तीन अडीच महिन्यामध्ये जेव्हापासून हा अर्ज काय तो त्या रशीद खान पठाणने हायकोर्टात दाखल केलाय त्यापासून मुख्य प्रवाहातल्या माध्यमात कुठेही त्याचा चकार शब्द देणारी बातमी नव्हती, अजिबात बातमी नव्हती. आमच्यासारख्या यूट्यूबर्सने किंवा सोशल मीडियातल्या काही लोकांनी त्याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. खरं तर सगळ्यात पहिलं प्रकरण ती याचिका दाखल झाल्याची बातमी मिळाल्यानंतर मी व्हिडिओ केला होता की सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियनच्या मृत्यूचं भूत परत बाटलीतून बाहेर येणार. नंतर हळूहळू इतर सुरू झाले.
पण मुख्य माध्यमात याविषयी चकार शब्द उच्चारला जात नव्हता. हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाल्यानंतर सुद्धा एक ओझरती बातमी मुख्य प्रवाहात आली, ती आदित्य ठाकरेंनी इंटर इंटरप्शन काय म्हणतात इन सॉरी हस्तक्षेप याचिका दाखल केली तेव्हा परत पुढे काही नाही. आणि आता जेव्हा एस आय टीपर्यंत विषय गेलाय, नितेश राणे आणि हात धुवून मागे लागले, त्यावेळेला मुख्य माध्यमात बातम्या यायला लागल्यात, जणू काय काल परवा घडलं. काल परवा नाही घडलेलं, सप्टेंबर ऑक्टोबरपासून चालू आहे आणि आता डिसेंबर महिन्यासकट वर्ष संपायला आलं. दोन अडीच महिने जुनी बातमी आहे, पण मुख्य प्रवाहात चकार शब्द येत नव्हता. आणि म्हणून ही जी माध्यमांची पक्षपाती भूमिका आहे त्याच्याशी जोडूनच शर्मिला वहिनी जे काय बोलल्या पुढचं अर्धवाक्य ते बघावं लागतं. आम्ही यापेक्षा भयंकर वाईट अनुभवातून गेलेलो आहोत. म्हणजे आज जे सगळे तोंडात बोळा कोंबून आदित्यला पाठीशी घालतायत ते सगळेच्या सगळे तेव्हा हात धुवून आमच्या मागे लागलेले होते, राज ठाकरेंच्या मागे लागले होते. राज ठाकरेंची राजकीय कारकीर्द संपवायला कंबर कसून उभे राहिलेले होते सगळे संपादक पत्रकार. आणि म्हणून त्या यातना सत्तावीस सव्वीस वर्ष जुन्या आहेत, त्या आजही त्या जखमेवरची खपली धरलेली नाही, सुकलेली नाही. हेच शर्मिला वहिनींच्या त्या पुढच्या वक्तव्यातून जाणवतं. आम्ही या वाईट भयंकर अनुभवातून गेलेलो आहोत. आमची बाजूसुद्धा कोणी ऐकायला तयार नव्हतं. मला आठवतं त्यावेळेला रमेश किणी प्रकरणामध्ये रमेश किणीच्या ज्या जागेचा हिंदू कॉलनीतला प्रश्न होता त्या जागेचा ओरिजिनल भाडेकरू रमेश किणीचा मामा आणि मामी बेळगावहून मुंबईला आले होते आणि त्यांना रिट्झ हॉटेलमध्ये उतरले होते. तर ते आपली जागा मुळातच रमेश किणी आणि त्याच्या पत्नीने कशी बळकावली आहे हे सांगत होते. यासाठी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्या मामा आणि मामी रमेश किणीचे मृताचे त्यांचं वक्तव्य कोणी छापायला तयार नव्हतं. पण प्रश्न काय विचारला गेला की रिट्झ हॉटेलसारख्या तारांकित हॉटेलमध्ये यांना आणलं कोणी, ठेवलं कोणी, त्याचा खर्च कोणी केला, हे प्रश्न विचारले गेले होते. इतक्या चहूबाजूने माध्यम आणि विरोधी पक्ष राज ठाकरेंना संपवायला टपलेले होते. ही बाब लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळेला त्या शर्मिला वहिनी म्हणतात की आम्ही या वाईट अनुभवातून गेलो, ही बातमी आहे, आदित्यने असं काही केलं असेल असं वाटलं नाही.
वाटत नाही असं त्या म्हणतात, त्याचा गवगवा करायचा, पण पुढलं अर्धवाक्य शर्मिला वहिनी का बोलतात हे अतिशय मला राज ठाकरेंपेक्षा त्यांची पत्नी ही अत्यंत धूर्त आणि मुत्सद्दी राजकारणी वाटते. ज्या पद्धतीत हे एक मोजक्या शब्दांचं वाक्य शर्मिला वहिनी बोललेत ते फार मोठं अर्थपूर्ण आणि दीर्घकालीन अर्थपूर्ण आहे. कारण आणखीन एक जुना अनुभव सांगतो जो जवळपास मला वाटते सोळा वर्ष, सोळा नाही चौदा वर्ष जुना आहे, दोन हजार नऊचा. दोन हजार नऊमध्ये ज्या वेळेला शिवसेना शिव शिवसेना सोडून बाजूला झालेल्या राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष काढला आणि त्याच्यातर्फे दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुका लढवल्या होत्या. त्यामध्ये मुंबई, पुणा, ठाणे काय ते असतील त्या लोकसभेच्या जागा मनसेतर्फे लढवल्या गेल्या. त्यामुळे मुंबई, ठाणे जिल्हा या परिसरातल्या दहापैकी फक्त एक तो आनंद परांजपे शिवसेनेचा निवडून आला, नाही तर भाजप शिवसेनेचे नऊच्या नऊ उमेदवार मुंबई ठाणे पडलेले होते. आणि अगदी सामनामध्ये अग्रलेख आला होता, मराठी माणसानेच शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्याचा खुलासा खुद्द बाळासाहेबांना करावा लागला होता. हा अग्रलेख माझा नाही, ही भाषा माझी नाही, जे लिहिलं गेलं ते चुकीचं आहे. मराठी माणसाला सुद्धा तेव्हा उद्धव ठाकरेंचे लाडके संजय राऊत गद्दार म्हणाले होते. आज जे म्हणतात एकनाथ शिंदेने पाठीत खंजीर खुपसला, तेव्हा ते मराठी माणसाने खंजीर पाठीत खुपसला म्हणत होते. पण सांगायचा मुद्दा असा की तो जो मनसेचा फटका बसला आणि मग मराठी माणसाची मतं विभागली वगैरे वगैरे रा उद्धव ठाकरे बोलले, त्यावर स्पष्टीकरण देताना राज ठाकरे म्हणाले की मग काँग्रेसलाही मराठी माणसंच मत देतात ना, राष्ट्रवादीला मराठी माणसंच मत देतात ना. संजीव नाईक असतील किंवा तुमचे दिनामामा पाटलांचे चिरंजीव संजय पाटील लोकसभेवर निवडून आले ईशान्य मुंबईत, किरीट सोमय्यांना पाडून युतीच्या, आणि इकडे काय त्या सुनील दत्तची मुलगी निवडून आली होती. अशा वेळेला उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाची मतं दुभागली तेव्हा राज ठाकरेंनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला होता. उद्धव ठाकरेंना पलटवार करताना राज ठाकरेंनी प्रश्न विचारला होता की मराठी मतांनी फिरवलं म्हणता, मग तुम्ही भारतीय जनता पक्षातर्फे महेश जेठमलानी हे उमेदवार होते, काय ते वायव्य मुंबई का काय उत्तर मध्य मुंबईमध्ये, त्यांना पाठिंबा शिवसेनेने का दिला? महेश जेठमलानी मराठी आहेत का? असा जेव्हा राज ठाकरेंनी प्रश्न विचारला तेव्हा अतिशय खोचक पद्धतीने उद्धव ठाकरे म्हणाले होते की रमेश किणी प्रकरणामध्ये त्या जेठमलानींनी जी बाजू मांडली त्या उपकाराची फेड म्हणून महेश जेठमलानींना पाठिंबा दिला. आज आदित्य ठाकरेंनी असं काही केलं नाही असं शर्मिला वहिनी म्हणतात, पण ज्या वेळेला अशाच प्रकारे राज ठाकरे यांच्या समर्थनाची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरे खोचकपणे काय म्हणाले होते, रमेश किणी प्रकरणात जेठमलानींनी वकिली केली राज ठाकरेंसाठी, म्हणूनच त्यांना आज पाठिंबा देतो. तेव्हा नाती पाळली कुठून जातात आणि पाळली कुठून जात नाहीत याचा खुलासा शर्मिला वहिनींच्या या वक्तव्यातून येतो की वाईट वेळ होती तेव्हा आमच्या मागे आदित्यचे वडील उभे राहिले नाहीत, हा वाईट अनुभव आहे, आम्ही त्या वाईट अनुभवातून गेलोय असं जेव्हा शर्मिला वहिनी म्हणतात. आणि म्हणून मला ते राज ठाकरे यांच्यापेक्षा त्यांच्या पत्नी ह्या अधिक मुत्सद्दी आणि धूर्त वाटतात, राजकारणी वाटतात. की जे वाक्य बोललं ते वाक्य अख्खच्या अख्खं घेतलं तर ते आदित्यच्या समर्थनापेक्षा उद्धव ठाकरे हे किती वापरून माणसं फेकून देतात आणि अडचणीच्या वेळेला मदतीला येत नाहीत हे सांगणारं ते वाक्य आहे. आम्ही यापेक्षा वाईट अनुभवातून गेलोय. ज्या वेळेला बाळासाहेब पाठीशी उभे राहिले पण भाऊ म्हणून उद्धव ठाकरे उभे राहिले नव्हते. अर्थात यातला बारीक सारीक खूप मोठा तपशील आहे. मुळात किणी प्रकरण चव्हाट्यावर आणणारी माणसं ही शिवसेनेच्या त्यावेळपासून विरुद्ध होती, आज समर्थनाला आहेत, पण ते त्या लोकांच्या हातात हे कोलीत देणारा कोण होता हे सुद्धा कधीतरी राज ठाकरे यांनी जाहीरपणे सांगावं. जे कोणी रमेश किणीच्या नावाने डंका पिटत फिरत होते आणि राज ठाकरेंना संपवायला बघत होते त्यांचा बोलविता धनी कोण होता त्याचा शोध घ्या. शर्मिला वहिनी त्या बोललेल्या नाहीत, ते बोललेल्या नाहीत. बोलण्यासारखं गौप्यस्फोट त्यात आहे. पण असो, आदित्य ठाकरेच्या मदतीला काकू किंवा काकी, शर्मिला काकी आल्या असं बातम्या देणाऱ्यांनी जरा डोळसपणे हा सगळा इतिहास तपासून बघितला मग कळेल. शर्मिला वहिनी अत्यंत मुत्सद्दीपणाने एकच वाक्य बोलले, त्यातलं अर्धवरकरणी आदित्यचं समर्थन वाटेल, पाठराखण वाटेल, पण उरलेलं अर्ध वाक्य हे उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाला उघडं पाडणारं वाक्य आहे की जेव्हा गरज होती तेव्हा नाही आले आमच्या मदतीला. आणि नाती कशी एकत्र असतात असले बाईट दाखवल्या जात आहेत. कोण कोण शिवसेनेच्या नाही नाही ते बाकी राजकारण असतं, पण अडचणीच्या वेळेला सगळं कुटुंब एक असतं. अतिशय गंभीर स्वरूपाची शस्त्रक्रिया काय पाठीची, मणक्याची, काय कमरेच्या हाडाची राज ठाकरे यांची झाली. ते घरी आले, सेना भवनापासून हाकेच्या अंतरावर पाचशे पावलावर राज ठाकरेंचं शिव काय ते शिवतीर्थ नावाचं घर आहे. सेना भवनात येणारे उद्धव ठाकरे एकदा तरी भेटायला गेले का आपल्या या भावाला शस्त्रक्रियेतून उठलेल्या? नाही गेले. पण तोच भाऊ दुसरा नातं सांभाळणारा हा उद्धव ठाकरे यांच्यावर अँजिओप्लास्टी काय बायपास करायची वेळ आली तर अलिबागला आपला पक्षाचं शिबिर सोडून काकांनी बोलवलं तर परत आला होता आणि दोन दिवस त्या लीलावती काय कुठच्या हॉस्पिटलमध्ये उद्धव ठाकरेंची शस्त्रक्रिया होईपर्यंत राज ठाकरे हे लीलावतीमध्ये थांबून होते आणि त्यानंतर घरी पोचवूनच आपल्या घरी निघून गेले होते. भावाभावाचं नातं राज ठाकरेंनी टिकवले. शर्मिला वहिनीसुद्धा त्याच भूमिकेतून बोलतायत, पण आतलं दुःख त्या बोलून गेल्या की आम्ही यापेक्षा वाईट अनुभवातून गेलो, कारण आम्ही जितकं आप्त स्वकीय नातं बीतं जपतो तेवढं समोरून जपलं जात नाही. दोन हजार बावीसच्या गुढीपाडवा मेळाव्यानंतर मनसेच्या कोणीतरी एका पत्रकाराने प्रतिक्रिया विचारली तर ती प्रतिक्रिया नाही देणार असं म्हणू शकला असते आदित्य ठाकरे, पण ते म्हणाले संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नाही. एक सव्वा वर्षात शिवसेना पक्षात संपायची वेळ आली, हे आदित्य ठाकरे आहेत आणि त्यांच्या मदतीला काकी धावून आल्या. काकींचं पुढलं अर्ध वाक्य बारकाईने बघा, ऐका, मग समजेल की राजकारणापासून दूर राहून सुद्धा शर्मिला ठाकरे ह्या आपल्या पतीपेक्षा अधिक मुरब्बी आणि मुत्सद्दी राजकारणी आहेत. कारण जे एक वाक्य बोलल्या त्यामधलं तीस पस्तीस टक्के ही बाजू आहे, पण जवळजवळ साठ पासष्ट टक्के ती बाजू आहे जी आदित्य उद्धव ठाकरे किंवा त्या सगळ्या मातोश्रीतल्या ठाकरे कुटुंबाला उघडी पाडणारी आहे. मित्रांनो, ह्या तपशील मांडणं आवश्यक वाटलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.